Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
पाहू शकता, आपण सध्या आहोत मुंब्र्यातील कौसा या परिसरामध्ये पेट्रोल पंपच्या बाजूला. आपण पाहू शकता, आपल्या समोर जी इमारत आहे ती चार माळ्याची बनलेली होती. या ठिकाणी दास्तान हॉटेल म्हणून एक सुप्रसिद्ध हॉटेल होता आणि वरती 3 ते 4 माळ्यावर रहिवासी राहत होते आणि खाली दुकान होतं. हे कोर्टच्या आदेशानुसार हे ठाणे महानगरपालिकेच्या अंतर्गत मुंब्रा प्रभाग समितीच्या मार्फत ही कारवाई चालू आहे. आपण पाहू शकता कशा प्रकारे मुंब्रा प्रभाग समितीकडून हे जी बिल्डिंग आहे ती तोडण्यात आलेली आहे. 2 दिवसामध्ये या संपूर्ण बिल्डिंग ही तोडण्याची ऑर्डर हे मुंब्रा प्रभाग समितीला आली होती आणि त्यानुसार आज सकाळपासूनच ही बिल्डिंग तोडण्याची कारवाई सुरू झाली होती. आपण पाहू शकता, मोठ्या पोलीस बलासोबत इथं उपस्थित राहून स्वतः बालू पिचड आहेत, मुंब्रा प्रभाग समितीचे आयुक्त, उपायुक्त आहेत, ते स्वतः इथं उपस्थित राहून हे सर्व जे बिल्डिंग तोडण्याचा जो अनधिकृत बांधकाम होता तो तोडण्याचं काम इथं सुरुवात केलेली आहे त्यांनी. आपण पाहू शकता कशा प्रकारे ही बिल्डिंग तोडण्यात येत आहे. उद्यापर्यंत ही जी संपूर्ण बिल्डिंग आहे ती पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात येणार आहे. कोर्टच्या आदेशावरून ही सर्व कारवाई होत असल्याची माहिती आम्हाला मिळाली असून आम्ही या ठिकाणी पोचलो होतो. आता लाईव्ह केलं आहे आपण, हे पाहू शकता.
कौसा पेट्रोल पंपच्या पहिले ही बिल्डिंग आहे. कौसा पेट्रोल पंपच्या पहिले ही बिल्डिंग आहे. या ठिकाणी दास्तान हॉटेल म्हणून होतं, ते सुप्रसिद्ध हॉटेल आहे. याच ठिकाणी ही कारवाई चालू आहे. 2 दिवसामध्ये ही संपूर्ण इमारत जमीनदोस्त करण्याची कोर्टाकडून आदेश आल्यानंतर मुंब्रा प्रभाग समितीचे सहाय्यक आयुक्त आहेत बालू पिचड हे स्वतः इथं उपस्थित राहून ही कारवाई करवत आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.